नमस्कार, मी Amruta Raorane तुम्हा सगळ्यांचं माझ्या या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? खरं तर खूप दिवसांनी भेटतोय ना आपण, खरं तर खूप महिन्यांनी. <laughs> म्हणजे आतापर्यंत मी बरेच ब्लॉग केले पण ते एडिट करून पोस्ट नाही केले, त्यामुळे आपण भेटलो नाही. ते मी हळूहळू करेनच. पण तुम्ही दाखवलेल्या प्रेमाबद्दल आणि प्रतिसादाबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. आणि तुमचं हे प्रेम बघूनच मला परत एकदा प्रेरणा मिळाली आहे किंवा परत एकदा असं मनापासून वाटतं की यार आपण ब्लॉग करायला पाहिजे. तर आजचा दिवस स्पेशल आहे. आजचा दिवस आहे रक्षाबंधनचा. मला माहिती आहे सगळ्यांच्याच घरी रक्षाबंधन असते, पण खरं सांगू का, प्रणवच्या घरची रक्षाबंधन ही जरा वेगळी असते. मामा मामी, मावश्या, मावशांची मुलं सगळे एकत्र येतात आणि खूप धमाल मस्ती करतात. खरं तर माझीसुद्धा रक्षाबंधन आहे, पण माझा भाऊ काही कारणास्तव बाहेर जाणार आहे आणि माझी तब्येत थोडी खराब आहे आणि माझ्या गाडीची सुद्धा तब्येत थोडीशी खराब आहे, त्यामुळे मी पुण्याला जाणं जरा टाळलेलं आहे. पण मी आज इथे खूप धमाल मस्ती करणार आहे. सो तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर मज्जा करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रक्षाबंधन कशी असते. पण सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. सण म्हटलं की दारासमोर रांगोळीही आलीच, त्यामुळे सगळ्यात आधी मी रांगोळी काढण्याचं काम केलं. शांभवी होतीच माझं शूट करायला आणि ती बघा आमची स्वीटीसुद्धा बघते मी कशी रांगोळी काढते ते. इतक्यात मी ऑर्डर केलेले गिफ्ट्स आले. चला बघूया मी काय काय ऑर्डर केलं होतं ते. हे आहेत फ्रीज मॅग्नेट्स. हे रंगवायचे आणि फ्रीजला लावायचे. लक्षात आलंच असेल, हे शांभवीच्या भावंडांसाठी आहे. त्यांच्यासाठी अजून एक गिफ्ट आहे, ते खाली आहे. आणि हे गिफ्ट आहे सगळ्यात छोट्या भावासाठी म्हणजेच विदितसाठी. आणि हे आहे आता दुसरं गिफ्ट. मॅग्नेट्स बरोबर आम्ही चतुर बिरबलच्या गोष्टींची पुस्तकं सुद्धा देणार आहोत. आहेत ना छान गिफ्ट्स? आज सगळे पाहुणे येणार आहेत आणि रक्षाबंधनच्या दिवशी आमच्याकडे एक मेनू खास असतोच असतो, तो म्हणजे मोदक. <laughs> आणि प्रणवची मामी अप्रतिम मोदक बनवते, त्या आज सुद्धा इथे येणार आहेत आणि मोदक बनवणार आहेत. आईंनी सकाळीच उठून चूर्ण वगैरे बनवून ठेवलेली आहे, आता त्या येणार आणि मोदक करणार. पण आम्ही थोडं जेवण घरी बनवणार आहोत, थोडं मागवणार आहोत. तर त्यातला एक प्रकार आहे मोदक, जो घरी बनवणार आहोत. दुसरा आहे पुऱ्या, वरण भात सुद्धा घरीच केलेला आहे लहान मुलांसाठी, पण आमच्यासाठी वेगळं जेवण येणार आहे. सो आता आम्ही काम करतोय. ह्या काकी आहेत आमच्याकडे काम करणाऱ्या. काकी, सुनंदा काकी, <laughs> हेल्पिंग हँड, यांच्याशिवाय आमचं काहीच होत नाही, पान हलत नाही अशा.
चला, पुऱ्या लाटून झाल्यात, मला तळायचं काम आहे, सो कामाला लागूया. आमच्याकडे ना सणांना खूप मज्जा असते, म्हणजे रक्षाबंधन असू दे किंवा भाऊबीज असू दे, सगळे एकत्र येतात. 10-15 जण तरी आम्ही असतो, एकत्र येतात आणि साजरी करतात. मोस्टली मामाच्या घरी परेलला, म्हणजे आजी आजोबांचं जे घर होतं तिकडे सगळे भेटायचे. छोटंसं घर होतं पण आम्ही इतकी मजा करायचो, सगळं म्हणजे करतो अजूनही. तसंच आता आम्ही गटारीला मावशीच्या घरी भेटलो होतो कुलाब्याला, सगळेजण गेलो होतो, मस्त बेत होता. आणि आज यावेळी आमच्याकडे भेटायचं ठरलेलं आहे, त्यामुळे आता टर्न आहे आमच्याकडे जेवण करायचा. पण आम्ही सगळे असं एकावरती नाही ढकलत, सगळे मिळून जेवण करतो. तर मामी येऊन म्हटलं तसं मोदक करणार आहे, आम्ही पुऱ्या करतोय आणि अर्ध जेवण बाहेरून मागवलं. सो सगळं सॉर्टेड असतं. खरं तर जेवणाची गंमत असतेच, पण त्याच्यानंतर खूप गंमत असते. काय गंमत असते ते तुम्हाला बघायला मिळणारच आहे.
मी जिथे मोबाईल ठेवला होता तिथे मंत्र चालू होतं. त्या मंत्राची इतकी सवय झाली की त्याचा आपल्याला डिस्टर्बन्स होईल याचा विचारसुद्धा माझ्या मनात आला नाही. त्यामुळे मंत्राचा आवाज जास्त आणि माझा आवाज जरा कमी येतोय आणि I hope तुम्ही ॲडजस्ट करून घ्याल. चला मंडळी, यायला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात आधी आलेली आहे कुलाब्यावरून आमची विवा. विवा आणि तिचा बाबा आलेला आहे. बाकीची मंडळी कुठे आहेत? येतील. अरे वा, साची आली आहे, शांबूची ईशा आतू आणि ध्रुव आतू पण आली आहे. सगळे ठरवल्यासारखेच एकत्र आलेले आहेत. बघूया कोण आलंय. ओ, शांबूची प्रियांका आतू, म्हणजे प्रणवची सख्खी बहीण प्रियांका, ही प्रणवची मोठी मावशी कंचन मावशी आणि ही छोटी मावशी सीमा मावशी. आमची स्वीटी पण सगळ्यांचं स्वागत करते बघा. मी व्लॉग करायला सुरुवात केली, रेकॉर्डिंग सुरू केलं, पण गंमत अशी झाली की ऑडिओ रेकॉर्डच झाला नाही, जरासुद्धा नाही. त्यामुळे बरेचसे व्हिडिओ ऑडिओ शिवायच आहेत. या आहेत मुग्धा मामी. आल्या आल्या डायरेक्ट किचनचा ताबाच घेतला आणि मोदक बनवायला सुरुवातच केली. त्यांनी सुद्धा दरवेळी ठरल्याप्रमाणे हे बघा, हे आणलेलं आहे गजरे, त्या नेहमीच आणतात. मोदकासाठी पाणी उकळत ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ही सकाळी आईंनी केलेली चूर्ण आहे. मामींनी आता ते पीठ भागवलेलं आहे, छान गरम गरम पीठ मळतायत. इथे मामींचा इंटरव्ह्यूसुद्धा घेतला होता मी, पण ते रेकॉर्डच झाले नाही, त्यामुळे ठेवलेलं नाही आहे. मामींचं असं म्हणणं आहे की मी 30 वर्षांपासून मोदक करते, त्यामुळे प्रॅक्टिसमुळे माझे मोदक छान होतात. तात्पर्य काय, प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट.
छान पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता मामी करतायत मोदक करायला सुरुवात. किती छान पारी केलेली बघा. मामी सुंदर मोदक करतात यात काही शंकाच नाही. पण कौतुक मला एका गोष्टीचं वाटतं, ते म्हणजे त्यांनी कितीही मोदक केले, म्हणजे त्यात जवळपास 200, 300, 400 असे मोदक करतात, पण त्यातल्या प्रत्येक मोदकाचा आकार तेवढाच सेमच असतो. कसं काय जमतं बुवा? मगाशी मी म्हटलं तसं आम्ही एकट्याच्याच खांद्यावर सगळी जबाबदारी टाकत नाही म्हणून आम्ही सगळे बसलो. पण अर्थातच सगळ्यात बेस्ट मोदक हे मामीचेच होते हे कोणीही ओळखू शकत होतं. आम्ही आपले उगाच प्रयत्न करत होतो. मामी बिचारी आम्हाला शिकवण्याचा सुद्धा प्रयत्न करत होती, पण आम्ही आम्हाला जमतात तसेच मोदक करत होतो. त्याचबरोबर खूप साऱ्या गप्पा गोष्टी बडबड सगळं चालू होतं. आणि त्याचबरोबर आमच्या कांचन मावशी उकडण्याची तयारी करतायत. बघा, केळीची पानं कापतायत, सगळं सेट करतायत.
आणि नवीन विद्यार्थ्यांना प्रवेश द्या. ज्यांना 6 महिन्याच्या परीक्षेत चांगले मार्क मिळाले नाही
नाही तर मला वाट्या तरी करून द्या.
म्हणून बोलले भाऊजी,
और लिख के लेने का, जैसे पेन में लिया ना, तो लिख के ले.
ओ भाऊजी, आम्ही आता गोळे देतोय सगळ्यांना.
हाँ.
मी येते तिकडे घेऊन.
काय देते?
वाट्या
गोळे गोळे.
हा, ते बनव.
रिकामी बसलेल्या
तांदळाच्या पिठाचे गोळे.
बनव बनवा, किती आहे मोदक बनवा, मोदकच बनवा.
मोदकच बनवतोय हो. पण गोळे.
त्यात ही मामीची कलाकुसर बघा, किती छान बनवलाय मोदक. इथे आम्हाला साधा मोदक जमत नाही.
बस बस, वर बस.
मी नाही केलाय.
आता इथे आम्ही गप्पा मारत मज्जा करत करतोय म्हटल्यानंतर छोटी मंडळी कशी मागे राहतील. आल्या या तिघी जणी पण आम्हाला मोदक करायचंय म्हणून. हा बघा मी केलेला मोदक चांगला आहे की नाही? थोडासा फुटला तर लगेच प्रणव म्हणतो बघा कसा.
फाटक्या बनियनचा होता.
फाटक्या बनियनचा.
हा, पूर्वी ते फाटके बनियन असायचे.
नंबर 1 कांचन.
ह्याची करंजी बनवायची आहे, बनवली आहे विवाने.
ओ वाव.
मामा मामा.
अशी धमाल मस्ती गप्पा गोष्टी हसणं सगळं चालू असतं. कौतुकही तेवढंच केलं जातं. खूप मज्जा येते.
अरे.
ए हनुमान मोदक आहे हा गणपती नाही.
मुदगल मुदगल गदा मोदक.
उकडण्यासाठी निघालेले आम्ही केलेले वेगवेगळ्या साईजचे मोदक.
मोदकाचा कार्यक्रम सुरू होता. इथे बघा ही मंडळी काय करतायत, मज्जा चालली आहे नुसती. आणि बिचारा माझा नवरा काम करतोय, ह्याचा सुद्धा ऑडिओ रेकॉर्ड नाही झाला, पण तो म्हणाला बहिणींना पाकिटं द्यायची तर कमवावं लागेलच. मोदक उकडून रेडी झालेले आहेत. आईंनी दरवर्षीप्रमाणे ठरल्याप्रमाणे देवाला सुद्धा राखी बांधलेली आहे आणि मोदकाचा नैवेद्य दाखवला. आणि मग सुरुवात झाली रक्षाबंधनाला. आता तुम्हाला दिसतायत मावशी आणि आई उभ्या आहेत, करेक्ट आहे, त्या तिथे गायला उभ्या राहिल्यात.
निभाना भैया मेरे, छोटी बहन को न भुलाना भैया मेरे, देखो ये नाता निभाना निभाना भैया मेरे.
दुसऱ्या बहिणीच्या राखीला दुसरं गाणं.
बहना ने भाई के कलाई से प्यार बांधा है, प्यार की दो तार से संसार बांधा है, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है.
हे असं गाणी म्हणणं सुद्धा दरवर्षी ठरलेलंच असतं. काय झालं काही कळलंच नाही, ऑडिओ नीट रेकॉर्डच झाला नाही, पण हरकत नाही. हे परितोष भाऊजी चेहरा दाखवायला लाजतायत, पण मी मात्र निर्लज्जाप्रमाणे गिफ्ट घेतलंय. <laughs> सगळ्या गिफ्टची देवाणघेवाण चालू आहे, सगळेजण एकमेकांना गिफ्ट देतात. आता आमच्या बच्चे कंपनीची रक्षाबंधन तुम्ही बघू शकता. शांभवी आहे, शांभवीच्या समोर साची आणि समोर परिराणी आमची विवा. आमच्या ऋषिकाला बरं नव्हतं त्यामुळे ऋषिका काही आली नाही. पण तुम्हाला गंमत माहिती का, या चार बहिणींचे दोन भाऊ आहेत. त्यातला एक अर्जुन, तो असतो न्यूझीलंडला, आणि दुसरा आहे छोटासा विधित, तो अगदी वेळेवर आला, तुम्ही बघा. <laughs> मग यांची रक्षाबंधन झाल्यानंतर ह्या तिघी जणींनी मिळून विधीतला राखी बांधली. याआधी या सगळ्या बहिणी एकमेकींनाच राखी बांधायच्या, पण या वर्षीची रक्षाबंधन विधीत सोबत. यांची रक्षाबंधन झाल्यानंतर दिव्याने तिच्या भावांना राखी बांधली आणि मी दरवर्षीप्रमाणे बाबांना राखी बांधली. आणि मग सगळे बसले जेवायला. छान वाटतं ना सगळ्यांची अशी पंगत बघून. हा, तर आमचा मेन्यू होता बटाट्याची भाजी, श्रीखंड पुरी, पनीर बिर्याणी आणि मोदक तर होतेच. सगळे जेवत होते पण प्रणव काम करत होता. मग दुसऱ्या पंक्तीला आम्ही जेवलो. जेवून झाल्यानंतर मस्त आईस्क्रीमचा बेत होता आणि त्याच्यानंतर सगळ्यांच्या आवडीचं काम ते म्हणजे पत्ते खेळणे.
कोण काय कोणावर आहे तोच कळणार नाही ना.
मग खेळा ना.
अगं बाई, आता कोण घातला, आता कसलं खेळते?
तू दस्ती का टाकली मला कळलं नाही.
अगं माझ्याकडे दुसरी मेहंदी होती सिल्वरची,
रंगाची होती ना, ती टाकायची होती ना.
तरी पण कोण चुकला नसता.
नाही नाही, माझ्याकडे राजा होता ना.
तिकडे काय ना पण
नाही नाही, सिल्वरची उतरी झाली असती आणि फक्त इस्पिक मारायला चाललं. नाही नाही, हिने टाकली असती ना.
हा, मग माझ्याकडे शेवटी नव्हताच हुकूम.
नाही नाही, तिच्याकडे एक्स्ट्रा दस्ती तुझी सर होती.
तुझी सहज झाली असती तशी.
बाकी पण टाका बाबा.
ही अशी सगळी धमाल मस्ती असते. खूप साऱ्या गप्पा, हसणं, मज्जा मस्ती असे आम्ही 7-8 डाव खेळलो आणि मग घड्याळाकडे लक्ष गेलं आणि मग कळलं की खूप उशीर झाला आहे. मग मोठ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले आणि सगळे आपापल्या घरी जायला निघाले.
सगळे गेले पण माझा नवरा परत एकदा कामाला बसलेला आहे. किती काम करतो ना. आणि हा आमच्या घरातला. तर अशी असते आमच्या घरची रक्षाबंधन. खरं तर सगळेच गेट टुगेदर, खूप धमाल, खूप मस्ती असते. तर तुम्ही सुद्धा कमेंट करून मला नक्की कळवा तुमच्या घरची रक्षाबंधन किंवा गेट टुगेदर कसं असतं. आणि बघत राहा माझे सगळे ब्लॉग. बाय.
थांबा थांबा थांबा, कुठेही जाऊ नका, कारण आता आहे खरं सरप्राईज. मी सकाळी म्हटलं की माझा दादा बाहेर गेलाय त्यामुळे माझी रक्षाबंधन होणार नाही, पण तो रात्री 11 वाजता आला.
सोन्याच्या ताटी उचलल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी माया. वेड्या बहिणीची हे म्हणताना मला एवढा आनंद होतोय. ए बाबा, हात घातला रे खिशात. ए, मस्त मस्त. अरे तेव्हा राखी बाहेर आली हा.
सगळ्यांची रक्षाबंधन झाली, सगळ्यांनी एकमेकांना राखी बांधली, पण आमच्या स्वीटीला कोणी राखीच बांधली नव्हती, म्हणून आता तिच्या बहिणीने तिला राखी बांधलेली आहे आणि ती छानपैकी स्वीटीने बांधून सुद्धा घेतली, कारण तिला ते हवंच होतं. सकाळपासून ते ती बघत होती की सगळे एकमेकांना राख्या बांधतात, मला का नाही राखी बांधत आहे. ती बघा कशी जीभ बाहेर काढते, म्हणजे तिला ते आवडतंय. <laughs> तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. बाय.